जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा.
एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही?
बाजी लावणाऱ्या आपल्या भावासोबत, आपल्या बंधूसोबत नव नव आपल्या हृदयासोबत कायम राहा. आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी मुंबईला निघा, मुंबईला निघा, मुंबईला निघा.
रणमैदानी उडतोय धुवा, रणमैदानी उडतोय धुवा.
होणार, होणार, होणार. काम तर रोजच पडलंय, पण या सरकारच्या आडमोठ्या धोरणामुळं आपलं आरक्षण नडलंय. आडमोठ्या सरकारला वळणावर आणण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या मनोजदादा जरांगे यांचा हात बळकट करा, त्यांच्या सोबत मुंबईला निघा.
चाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान. आजही लढून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण.
जाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान. आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण.
संसारासाठी आयुष्य पडलंय संसारासाठी, आता एक दिवस मराठा आरक्षणासाठी.
येऊ द्या जाग मराठे लाखो, होऊ द्या आज, उद्या दिल्लीतही आवाज.
आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. गावात दिसला त्याचा विचार फसला, गावात दिसला त्याचा विचार फसला. अरे घरात बसला तो मराठा कसला, घरात बसला तो मराठा कसला. त्यासाठी एकोणतीस तारखेला निघा लवकर. उठ मराठाया जागा हो, उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो, उठ मराठ्या जागा हो. पंढरपूर शहर आणि तालुक्यातील तमाम मराठा बंधू भगिनींनो, या आवाजाकडे लक्ष द्या. नव हा आवाज हृदयात ठेवा. येत्या एकोणतीस तारखेला म्हणजे शुक्रवारी.